नमस्कार, तर आपण येथे पाहतोय ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई बॅन्ड्समन भरती. तर यामध्ये लेखी परीक्षेत प्राप्त गुणांची तात्पुरती यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर आपण हे बघू शकता, बॅट्समॅन या पदासाठी एकूण 8 पदे भरले जाणार आहेत. तर यामध्ये जी लेखी परीक्षा आहे ती 2/8/2024 रोजी घेण्यात आलेली आहे. याची आन्सर की त्याच दिवशी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर या लेखी परीक्षेमध्ये जी उत्तर तालिका आहे त्याबाबत काही उमेदवारांना आक्षेप हरकती होत्या, त्या 3/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत मागवण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर 5/8/2024 रोजी अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर तुम्ही इथे बघू शकता, लेखी परीक्षेच्या गुणाबाबत उमेदवारांना काही आक्षेप हरकती असल्यास सदरचे आक्षेप हरकती या 6/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत कार्यालयाच्या आस्थापना ईमेल ID वरती मागवण्यात आलेल्या होत्या. तर तुम्ही इथे बघू शकता, written test result chest number wise त्यांनी लावलेला आहे. सिरियल नंबर, चेस्ट नंबर आणि मार्क्स असे त्यांनी लावलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे एकूण 35 उमेदवार आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.